फरसाणातून उठतो स्वादाचा दरबार. ही भाजी खाल्ली तर मन होईल खुशाल. आज आपण बघणार आहोत एकदम सोपी आणि चविष्ट अशी फरसाणची भाजी. तर मग कढईमध्ये तेल घालून, तेल गरम करून राई आणि जिरं टाकून घेऊ. राई जिरं तडतडल्याच्या नंतर कढीपत्त्याची थोडी पानं आणि 2 बारीक चिरलेले कांदे मध्यम आकाराचे, हे चांगलं गुलाबी होईपर्यंत कांदा परतून घेऊ. आता कांदा चांगला गुलाबी झालाय. आता आपण त्यात आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकून चांगलं सुगंध येईपर्यंत परतून घेऊ. हे बघा, चांगली परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट चांगली परतून झाली आहे. आता आपण त्यात बारीक चिरलेला कांदा घालू, सॉरी बारीक चिरलेला टोमॅटो घालू. टोमॅटो चांगला परतून घेतला की आपण त्यात सगळे मसाले घालू. हळद, घरगुती मसाला, हा कांदा लसूण मसाला आहे, किचन किंग मसाला आणि धनेपूड. हे सगळे मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊ. त्याचा मसाला तयार करू, भाजीचा मसाला तयार. त्यानंतर चवीनुसार वरून मीठ घालू. मीठ घालताना प्रमाणातच घालायचं, कारण ऑलरेडी फरसाणमध्ये मीठ असतं, तर खारट होऊ शकते भाजी, म्हणून लक्षात ठेवायचं, थोडंसंच घालायचं. मीठ घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, थोडंसं, कारण मसाला कसा सुका सुका होतो ना, हे बघा. मग आता तो चांगला हे होणार, चांगला असं भाजून घेऊ. टॅमॅटो वगैरे चांगले असे नरम करून.
तुम्हाला खरी एक गंमत सांगायची आहे. 2 दिवस झाले आमच्याकडे पाहुणे आलेले, म्हणजे 2 वेगवेगळे पाहुणे होते. 2 पाहुणे वेगवेगळे होते, पण त्यांनी एकाच प्रकारचं येताना खायला घेऊन आलेले खाऊ. तर ते एका प्रकारचं खाणं म्हणजे 2 फरसाणच्या पुड्या, आणि त्या पण मोठ्या. तर दररोज आता ते फरसाण चायमध्ये किंवा कधीतरी मिसळ केली तर मिसळमध्ये असंच टाकून खाऊ शकतो. म्हणून आज काय विचार केला, म्हटलं हे फरसाण काय लवकर संपण्यातलं नाही आहे, तर आज याची भाजी तरी करूया. मग ही पावासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अशी खाऊ शकता आणि तेवढ्या ह्याने फरसाण पण थोडं संपेल, अशी गोष्ट आहे. आता हा भाजीचा मसाला तयारच झाला आहे. तर आता आपण काय करूया, मिक्स फरसाण त्याच्यामध्ये टाकूया. हे बघा, मिक्स फरसाण. फरसाण टाकलं की चांगलं असं एकत्र करून घ्यायचा मसाला आणि फरसाण भाजीचा. मसाला आता सगळा मिक्स झाला आहे फरसाणमध्ये. आता आपण काय करायचं, पाणी टाकायचं. आता कोणाला थोडी पातळ हवी असेल तर त्यानुसार पाणी टाका आणि कोणाला मध्यम हवी असेल तर त्यानुसार पाणी टाका. तर आता मी जास्त पण पातळ नाही करणार आहे, मध्यमच करणार आहे. पण 1 मिनटं याला झाकून ठेवू. हे बघा, 1 मिनिट ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायची. तर मग 1 मिनटं झालं आहे, आपण झाकण काढू. बघा कसा मस्त रंग सुटला आहे. आता आपण शेवटी ह्याच्यावर कस्तुरी मेथी टाकू. तुमच्या जर कस्तुरी मेथी नसली तर नाही टाकली तरी चालेल, कोथिंबीर घातला तरी चालेल. तर मी कस्तुरी मेथी टाकली, त्यामुळे भाजीला जास्त चव येईल. हे बघा, मस्त त्याला तरी सुटली आहे, रंग सुटला आहे, वास तर खूपच छान आला आहे. आता आपण काय करायचं, ही भाजी तयार आहे तर आता एका बाउलमध्ये काढायची. तुमच्याकडे चपाती किंवा भाकरी किंवा पावासोबत पण खाऊ शकता, कळलं. आणि जेव्हा खाताना त्याच्यावर लिंबू पिळायचं, मग आणि सुंदर चव येते. आणि कोणाकडे जर बारीक शेव असेल तर त्याच्यावर असा टाकला तरी चालेल, खूप छान चव येते. तर तुम्हाला ही माझी भाजी, भाजी म्हणजे फरसाणची भाजी, ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर करून बघा आणि माझ्या चॅनलला खरंच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. कमेंट केल्यामुळे ना समोरचा जो रेसिपी बनवणारा असतो ना त्याचा उत्साह वाढतो, बाबा लोकांना माझी रेसिपी आवडते. त्यामुळे कसं प्रोत्साहन भेटतं एखाद्याला की बाबा मी करू की नको करू, कारण तुमच्या कमेंट आम्हाला जरुरीच्या आहेत. तर अशा प्रकारे ही भाजी तयार झाली आहे. चला तर मग आता एका बाउलमध्ये आपण काढू आणि त्याचा आस्वाद घेऊ.